सरकारी कार्यालयामधील वेळेचा भ्रष्टाचार, सार्वजनिक संपत्तीची मोठी लूट. वेळेवर उपस्थित न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांमुळे जनतेची कामे खोळंबतात आणि राष्ट्रहिताचे मोठे नुकसान. अंबरनाथ भूमी अभिलेख कार्यालय आणि अंबरनाथ तहसीलदार कार्यालये आणि प्रशासकीय कामांमध्ये होणाऱ्या पैशाच्या भ्रष्टाचारावर नेहमीच चर्चा होते. मात्र त्याहून अधिक गंभीर असलेला वेळेचा भ्रष्टाचार हा एक दुर्लक्षित विषय आहे. शासकीय कार्यालयांमधील कर्मचाऱ्यांच्या वेळेच्या अनियमिततेमुळे होणारी सार्वजनिक वेळेची व पैशाची लूट किती मोठ्या प्रमाणात आहे, याकडे कोणीही लक्ष देत नाही. ही केवळ कामचुकारपणा नसून जनतेच्या पैशाची थेट लूट आहे, असे मत एका स्टेट सिटिझन ग्रीव्हन्स फोरमचे अध्यक्ष संजय जाधव यांनी व्यक्त केले आहे.
आज इथे आपण आलेलो आहे की मागच्या आठवड्यामध्ये एक दहा दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता. तो व्हिडिओ यासाठी बनवला होता की अंबरनाथच्या टी एल आर ऑफिसमध्ये जे कर्मचाऱ्यांची जी उपस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण माहिती दिली होती. तर आज परत एक दहा दिवसानंतर आपण परत येतोय आणि बघूया की टी एल आर ऑफिसमध्ये जे आहे ते मागचा जो व्हिडिओ आपण केला होता त्या व्हिडिओचा काय परिणाम होतो की नाही म्हणून. असं आहे की आपण सांगितलं होतं की पावणे दहाचा टायमिंग आहे, परंतु साडेदहा, पावणे अकरा, साडे अकरा वाजता स्टाफ आला होता. तर आज बघूया की संपूर्ण दिवाळी जी आहे ह्या दिवाळीच्या आठवड्यामध्ये सर्व आठवडाभर जे आहे शासनाची सु सुट्टी होती, परंतु मागच्या शुक्रवारपासूनच संध्याकाळपासूनच कर्मचाऱ्यांची सुट्टी चालू झालेली आहे. तर संपूर्ण सुट्टीचा उपभोग घेऊन आज बघूया की आज किती कर्मचाऱ्यांची उपस्थिती आहे या कार्यालयामध्ये.
मॅडम आलेत का? काय इंटिमेशन मॅडमची? सुट्टीवरती आहे, एक रजा एक्सटेंड केले काय?
ही आहे टी एल आर ऑफिस, यांचं ऑफिस.
कुठे कुठे?
आता बघूया आपण
कशाला? ठाण्याला. किती मीटिंग आहे?
कुठल्याही प्रकारची उपस्थिती नाही.
लाईट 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 लाव. अरे आलं का तुम्ही कॅमेरा?
या
हां.
आपण बघत असाल की मागच्या व्हिडिओचा कुठलाच परिणाम झालेला नाही. एकूण इथे उपस्थित असतात पंचवीस स्टाफ, पण पंचवीस स्टाफपैकी फक्त चार स्टाफ जे आहेत हे आज इथे आलेले आहेत.
कार्यालय प्रमुख कुठे?
ते मिटिंगला जाणार.
कार्यालय प्रमुख कोण?
शिपाई जे आहेत हे शिपायांना बघितलं मी, ते क्लर्क आपण, अच्छा क्लर्क, तर क्लर्क जे आहेत, हां ठीक आहे, इथे जे बघितलं असेल एक कारकून जे आहेत हे बरोबर नऊ चाळीसला आले होते.
शिपाई मी क्लार्क आहे, मी शिपाई नाही. ते क्लार्कच आहे.
त्यानंतर दुसरे क्लर्क जे आहेत हे पावणे दहा वाजता आले होते. त्यानंतर या मॅडम जे दिसतात ह्या दहा वाजून दहा मिनिटाला आलेल्या आहेत. बाकी सर्व जर बघितलं तर कुठलाही स्टाफ वेळेमध्ये उपस्थित नाही आहे. एक मिनटं कदम साहेब, हा कॅमेरा बघू. डिपार्टमेंटमध्ये जो कॅमेरा लावलेला आहे त्या कॅमेऱ्याचं पोझिशन बघा कुठल्या साईडला आहे ते. हं, लोकांना ते कळणार नाही ना. त्यानंतर त्यानंतर बघितलं असेल की शासनाचा जो आता लेटेस्ट जो जी आर आहे त्या जी आरप्रमाणे एकच कर्मचारी जे आहे हे त्यांनी I card लावलेलं आहे. बाकी मंत्रालयामध्ये पण आपण बघतो की मोठे मोठे जे सचिव लोक आहेत ते पण I card लावलेले असतात, परंतु इथे बाकी तीन कर्मचारी जे आहेत ते कोणी I card लावलेलं नाही, म्हणून कळतच नाही कोणाचं डेझिग्नेशन काय, कोणाचं नाव काय. जसं आता यांनी ऑब्जेक्शन घेतलं की मी कारकून नाही, हे मी प्यून नाही, मी क्लर्क आहे म्हणून, तर आम्हाला ते कळणारच नाही कोण कसं आहे करून. कारण युजली कसं असतं, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये आपण गेलात तर सकाळी जे हे दार जे उघडतो तो सहसा तिथला प्यून दागड दार उघडतो, पण इथे शिपाई आपल्याला दिसतच नाही.
आहे
या कार्यालयाला शिपाई नाही असं तुमचं म्हणणं आहे?
हा कार्यालयात शिपाई आहे पण
नाहीच आहे, कार्यालय शिपाईच नाही, कार्यालय प्रमुखच उपस्थित नाही, त्यामुळे आपल्याला स्ट्रेंथ किती आहे काय कोण सांगणार?
नाही आहे. अच्छा,
घ्या, I card घातलं.
घ्या का हे यांचं घ्या, I card घातलं त्यांनी.
मग दुसरं घालतात त्यांचा पण द्या.
तुम्ही पण I card नाही आलो आणि I card घालायचं राहून गेलं.
आणि सर आणि सर्वेअर तर कधी उपस्थित असतात. तर या संदर्भात माननीय जे महसूल मंत्री आहेत बावनकुळे साहेब यांना आमची विनंती आहे की गडीलट्ट पगार आजच्या तारखेला सातवा आयोग झाल्यामुळे शासनाच्या कर्मचाऱ्यांना मिळत असतो आणि बऱ्याचशा नक्कल फी वगैरे पण शासनाने प्रचंड प्रमाणात वाढवलेल्या आहेत.
हॅलो, बोला. सरपंच नाही बॉस नंबर तुम्हाला पाच दहा मिनिटांनी या.
एवढं सर्व असताना नागरिकांना त्याची सोयीसुविधा मिळत नाही.
तुम्हाला मी लावतो फोन आणि नंबर.
सेतू हा नावापुरता उरलेला आहे, त्यामुळे नागरिकांच्या इथे सनद मिळाला, सर्टिफाईड कॉप्या मिळाला फार वेळ होतो.
जास्त काय मोठं काम नाही, डिजिटलायझेशन झालेलं असताना सुद्धा कर्मचाऱ्यांची बटणं वेळेवर उपस्थित नसल्यामुळे कम्प्युटर चालत नाहीत असं म्हणणं हरकत नाही. आणि हे जे आमचं ऑफिस आहे हे अंदाजे या ग्रामीण भागाला जवळजवळ साठ सत्तर गावाला जोडलेलं कार्यालय आहे. आणि आपल्याला माहिती आहे, शासन म्हणतो गाव डेव्हलप करायचं, शहराचे लोंढे कमी करण्यासाठी गावाची डेव्हलपमेंट करायची. मग गाव डेव्हलपमेंटसाठी त्या जमिनीचे जे सनदी आहेत, जमिनीचे नकाशे आहेत, ते या कार्यालयाच्या त्याची सुरुवात आहे डेव्हलपमेंटची. आणि डेव्हलपमेंट असलेलं कार्यालयच जर वेळेत उपस्थित नसेल तर या देशाची, या राज्याची डेव्हलपमेंट कशी होईल? हे माननीय जे आपले मुख्यमंत्री आहेत सन्माननीय देवाभाऊ आणि आपले जे महसूल मंत्री आहेत सन्माननीय बावनकुळे साहेब, यांनी हे त्यांच्या निजा आणण्यासाठी आम्ही हे आजची शूटिंग करत आहोत. आणि हे तुम्हाला आम्ही तुमच्या पर्सनल मेलवरती, डिपार्टमेंटल मेलवरती आणि व्हॉट्सअपला पाठवू. तर आशा करतो माननीय मंत्री महोदयांकडून की येणाऱ्या तीन दिवसामध्ये इकडची उपस्थिती वेळेमध्ये होईल आणि नागरिकांचा जो कामाचा निपटारा इकडचा त्याचे ऑडिट करतील. गेल्या चार वर्षाचा ऑडिट आम्ही त्यांच्या मागण्याची मागतोय आणि नंतर आम्ही त्यांना महिनाभरचा वेळ देऊ माननीय मंत्री महोदयांना की आम्ही जेव्हा तुमच्या तक्रार केली त्यानंतर त्यांनी किती दिवसा महिनाभर त्यांनी किती निवेदनं, किती तक्रारी, किती सर्टिफाय कॉप्या ह्या ओके केलेल्या आहेत, ते आम्ही त्यांची मागणी करू. आणि
एक तुम्हाला विचारायचं आहे, कार्यालय प्रमुख उपस्थित नाही अजूनपर्यंत,
नाही, मॅडम आज मिटिंगला आहे.
मीटिंगला आहेत, त्यांच्यासोबत अजून किती लोक आहेत?
ते आता बाकीचे येतील ना.
शिरस्तेदार कोण आहेत?
म्हणजे मीटिंगचं इन्फॉर्मेशन
संजय चौधरी आहे.
ते वेळेवर नसतात,
नाही, ते येतात.
त्यांची सुट्टी आहे का? त्यांनी सुट्टी डिक्लेअर केली त्यांनी स्वतःनी.
ते मला नाही माहिती.
एक विचारायचं आहे की तुम्हाला कधी कळलं की मॅडम मीटिंगला गेल्यात म्हणून?
नाही, आम्हा आम्हाला सांगतात की आम्ही मिटिंग, आम्हाला शुक्रवारी सांगितलं होतं.
कधी सांगितलं पण? कारण आता मागच्या शुक्रवार शुक्रवारी सांगितलं की मी सोमवारी परस्पर. कुठे आहे मीटिंग?
मिटिंग ठाण्यात आहे.
ठाण्याला आहे का? अच्छा, कशाबद्दल आहे मीटिंग?
ते मला नाही माहिती बाबा.
अच्छा ठीक आहे. किती कर्मचारी गेलेत मीटिंगला?
पण त्याचा रजिस्टरला नोंद केली असेल ना त्यांनी शुक्रवारी की मी
त्यांच्यासोबत कोण गेले असेल ना?
ते मी सांगू शकत नाही.
जाणार आहे म्हणून.
तुमचा मस्टर कुठे आहे?
हालचाल.
मस्टर मुख्यालय साहेबाकडे.
ते पण उपस्थित नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही किती वाजता आले?
मस्टर आहे मुख्यालय सहाय्यकच अजून बंद आहेत. त्यामुळे किती वाजता आले तर काही हिशोबच नाही मला. मुख्यालय सहाय्यकच बंद आहे.
हां, म्हणजे
म्हणजे मुख्यालय सहाय्यकांची ती मला वाटतं तरतूद असेल की वे लोकांनी वेळेवर, मी येत नाही वेळेवरती, लोकांनी पण नाही यावं वेळेवर, आहे की नाही?
मी काय बोलू त्या त्या गोष्टीबद्दल मी काय बोलू शकत.
तुम्ही बोलू नाही बोल, वरिष्ठ आहेत तुमचे.
वरिष्ठांना तुमचा तो हक्क आहे की तुम्ही वेळेवर आल्यानंतर तुमची वेळ जी आहे ही मस्टरमध्ये नोंद झाली पाहिजे.
त्या दिवशी तुम्ही आले होते, तुम्ही होतो की नाही?
आम्ही कुठे बोलतो नाही म्हणून, तर तुम्ही तुमचा तो हक्क आहे की मी आल्यानंतर मला मस्टरवर सही करण्यासाठी मस्टर इझिली उपलब्ध झालं पाहिजे. आता आपण आलेलो आहे अंबरनाथचं जे तहसीलदार ऑफिस आहे, हां, या ऑफिसला आपण बघूया आता कर्मचारी जे आहेत ते आठवडाभर सुट्टी घेतल्यानंतर किती वाजता आलेले आहेत. कारण मागच्या वर्षी इथे आयरिश बायोमेट्रिक आपल्या एन जी ओने स्टेट सिटीजन ग्रीव्हन्स फोरमच्या यांच्या माध्यमातून कलेक्टरला कंप्लेंट देऊन कलेक्टरनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये तेरा बायोमेट्रिक सिस्टम बसवलेले आहेत. तर आता वेळ झालेली आहे साडेदहा. साडेदहा वाजता बघू आपण की तहसीलदार कार्यालयामध्ये किती लोकांची उपस्थिती येते. आता आपण आलेलो आहे की अंबरनाथचे जे तहसीलदार आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये अमित पुरी, तर बघूया त्यांच्या दालनामध्ये त्यांची उपस्थिती आहे की नाही. इथं बघितलं आपण की तहसीलदार जे आहेत ते अजूनपर्यंत अद्याप आलेले नाहीत.
सफाई चालू आहे,
हे त्यांचं संपूर्ण कार्यालय आहे. या कार्यालयामध्ये जरी बघितलं तर फक्त एकच कर्मचारी ते आपल्याला दिसतोय आणि त्यांनी पण तुम्ही हे घातलं ना, I card घातलं नाही? अच्छा, व्हेरी गुड. नाव काय आपलं?
किरण सुरतकर.
अच्छा, बायोमेट्रिक कदम.
का काय झालंय?
हे आहे हे आहे बायोमेट्रिक सिस्टम जे आपल्या एन जी ओने कलेक्टरच्या मागे लागून टोटल तेरा जिल्ह्याच्या ठिकाणी हे तालुक्यामध्ये हे बायोमेट्रिक बसवलेलं आहे. याची किंमत आहे सत्तर हजार रुपये. ते खूप एक वर्ष पाठपुरावा केल्यानंतर कलेक्टरने तो डिसिजन घेतला आणि तहसीलदार भोसले म्हणून होतं, संजय भोसले, त्यांनी ते इनिशिएटिव्ह घेतलं आणि त्यानंतर हे बायोमेट्रिक सिस्टम त्यांनी बसवलं. परंतु हे बायोमेट्रिक सिस्टम आपण त्यांना हे सांगितलं होतं की बायोमेट्रिक सिस्टम जे आहे machine, it should be connected to the payroll असं आहे. कारण जोपर्यंत हे पेरोलला आपण कनेक्ट करत नाही तोपर्यंत याला काय अर्थ नाही.
अनुपस्थित
बघू शकता की मोठ्या प्रमाणात जे आहेत संपूर्ण एक आठवडा सुट्टी घेऊन सुद्धा मिळून सुद्धा शासनाने अजूनपर्यंत काही कर्मचारी आलेले नाहीत. फक्त आमचे एक प्रामाणिक जे आहेत भाऊसाहेब भाऊसाहेब ते उपस्थित आहेत, अनारे साहेब.
नाही झाले.
एन टी ना?
कसं काय असं एवढ्या आठवडाभर सुट्टी घेऊन सुद्धा लोक वेळेत येत नाही? कदमजी
हो कदम घ्या घ्या तुम्ही.
जाऊ द्या, कशाला घेता उगाच, आपलेच माणसं आहेत सगळे.
नाही, मी मी काय म्हणतो, बावनकुळे जे आहेत आपले जे महसूल मंत्री, त्यांनी सांगितलं होतं की आम्ही सर्व ठिकाणी आता बायोमेट्रिक सिस्टम बसवलेलं आहे आणि तलाठी जरी कुठे वेगळ्या ठिकाणी ड्युटीवर असले तरी त्यांना त्या ठिकाणी जाऊन हजेरी देऊन आणि त्यानंतर पुढच्या कामासाठी जायचं आहे. तर असंच सर्वजणांना काय हजेरी लावून लोक कुठे गेलेत का, आलेच नाहीत कामावर अजूनपर्यंत?
बोला ना.
तर सांगायचं एकच आहे, हे निवेदन देतो या माध्यमातून आपले महसूल मंत्री जे आहेत बावनकुळे यांना की त्यांनी या गोष्टीची दखल घ्यावी आणि त्वरित या गोष्टीवर ता ताबडतोब कारवाई करावी.
साहेब आले? साहेब साहेबांना फोन आला.
फोन लगेच जातो तो,
हम्म?
फोन लगेच जातो.
काय आहे वेळेचा भ्रष्टाचार? सरकारी कार्यालयामध्ये अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर उपस्थित न राहणे, लवकर निघून जाणे किंवा कामाच्या वेळेत काम न करता वेळ वाया घालवणे याला वेळेचा भ्रष्टाचार म्हटले जात आहे. एका विशिष्ट तहसीलदार कार्यालयातील स्थितीचा दाखला देत तक्रारदाराने सांगितले की कार्यालयात एकूण सत्तर ते पंच्याहत्तर कर्मचारी अपेक्षित असतात. प्रत्यक्षात केवळ चार पाच कर्मचारी उपस्थित होते. जर सत्तर कर्मचारी रोज फक्त एक तास उशिरा येत असतील तर दररोज सत्तर तासांचा सार्वजनिक वेळेचा आणि पगाराचा अपव्यय होतो. महिन्याचे बावीस कामाचे दिवस पकडल्यास दर महिन्याला अंदाजे पंधराशे तासांचा पगार फुकट दिला जातो. वर्षाकाठी हा आकडा तीन लाखाहून अधिक तासांच्या फुकटच्या पगारात जातो. मनमानी कारभार आणि त्याचे परिणाम. सरकारी कर्मचाऱ्यांच्या या मनमानी कारभारामुळे जनतेची कामे वेळेवर होत नाहीत. कामाच्या विलंबामुळे लोकांना त्रास होतो आणि काही प्रकरणांमध्ये लोक नैराश्यात येऊन आत्महत्या करण्यापर्यंत विचार करतात, जसे नोकरी न मिळाल्याने करतात. हा प्रकार लोकांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यासारखा आहे, असे गंभीर निरीक्षण नोंदवले गेले आहे. वेळेच्या भ्रष्टाचाराकडे शासन, प्रशासन किंवा इतर कोणाचेही लक्ष नसल्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. जागरूकतेचे आवाहन. या वेळेच्या भ्रष्टाचारावर लक्ष वेधण्यासाठी आणि लोकांना ही गंभीर बाब निदर्शनास आणून देण्यासाठी हे मत मांडले गेले. नागरिकांनी सरकारी कार्यालयात होणाऱ्या अशा वेळेच्या भ्रष्टाचाराबद्दल जागरूक राहावे आणि अशा घटनांची माहिती योग्य व्यासपीठावर द्यावी, जेणेकरून शासन आणि प्रशासनासमोर हा विषय जोरकसपणे मांडता येईल.
सरकारी तिजोरीतून पगार घेऊन वेळेचे पालन न करणे हा पैशाच्या भ्रष्टाचारापेक्षा कमी गंभीर नाही. शासनाने या गंभीर विषयावर तात्काळ लक्ष देऊन कर्मचाऱ्यांच्या वेळेच्या अनियमिततेवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. अंबरनाथ, संजय कदम.